Mahayuti मध्ये काही जागांवरती अजूनही तिढा कायम आहे आणि त्यामध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी मंत्री आणि काही वरिष्ठ आमदारांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये मंत्र्यांनी काही प्रश्न मांडले, तसंच आक्रमकपणे या नाराजीला वाचा देखील फोडली. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर हे मतदारसंघ सोडू नका अशी आग्रही भूमिका मांडलेली आहे. आपण युतीधर्म पाळतोय, पण मित्रपक्ष युतीधर्म पाळतायत का असा सवालही उपस्थित करण्यात आलाय.
चर्चा होते, चर्चेमध्ये बऱ्या सगळ्या गोष्टी तेवढी तर मोकळीक आम्ही देतो बोलायला आणि सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतो. आणि Mahayuti आहे, Mahayuti मध्ये कोणी कोणाची कोंडी करावी, कोणी कोणाला थांबवावं असं आम्ही नाही करत. तिकडे सगळं चालू आहे. ती कोंडी फोडण्याचं तर काम करा तुम्ही पत्रकारांनी त्यांना विचारून. आमच्यामध्ये काही समज गैरसमज नाहीत. एक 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 करून यादी जाहीर होते, सगळ्यांना न्याय मिळेल आणि नक्कीच यामध्ये चांगले उमेदवार जे आहेत ते उमेदवारी त्यांना मिळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.